कुंभोजमध्ये सातत्यानं, कुंभोज एवढं गाव आहे, एवढी ऐतिहासिक भूमी आहे, कर्मवीरांचा जन्म इथं झाला. हे सत्याबा भोसल्याची भूमी आहे, ज्यांच्या काळामध्ये आपल्या आया बहिणीची आबरू राखली, गोरगरिबाचा चुली पेटवल्या आणि ब्रिटिशांनी बंड केला. ही भूमी ही वारणेच्या वाघाची भूमी आहे. छाती टोकणे पण सांगतो, कर्मवीरांचं नाव घेतो, परंतु राजकारण करत असताना मात्र तुम्ही हे सगळ्या गोष्टी विचारता आणि आपल्यामध्ये हे दावे आणि आपल्यामध्ये एकमेकाच्या आडवं पडायच्या भूमिका आपण घेता आणि कुंभचा विकास कित्येक कित्येक दिवस, कित्येक वर्ष रेंगाळलेला आहे. या ठिकाणी म्हणावं तसा खासदार लक्ष देत नाही, आमदार लक्ष देत नाही, लोकप्रतिनिधी इकडे तिकडे पळतात आणि कुंभच्या विकासाचं जिथल्या तिथं सगळं थांबतंय. इलेक्शन माझ्या काळामध्ये एकोणीसशे ब्याण्णव पासून जिल्हा परिषद इलेक्शन मी बघतो. माझ्या तरुणपणामध्ये मी एक रिबन पार्टीचा आठवड्यांचा कार्यकर्ता म्हणून या मतदारसंघामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये काम करतो. जवळच्या जवळ असं राजकारण, समाजकारण, आमदारकी, खासदारकी, लोक आणि जिल्हा परिषद बघितले आहेत. या ठिकाणी या स्टेजवर उपस्थित डी सी पाटील साहेब आहेत, त्या गावचे ते सुपुत्र. दोन हजार दोन साली ते या मतदारसंघामध्ये निवडणुकीला त्यांनी त्यांना आम्ही उभं केलं. आम्ही सर्वच मंडळी या ठिकाणी पांडुरंग शेंडगे असतील, सुभाष शिंगे असतील, रोहिली मामा असतील, रामताते असतील, श्रीकांत असतील, या सर्व मंडळींनी विचार केला की गावात आपण एकमुखानं डी सी पाटलांची उमेदवारी जाहीर करायची आणि इथं जे काय आमच्या मानगुटी बाहेर सारखं कोण बसलेलं आहे त्यांना एकदा उचलून बाहेर टाकायची अशी भूमिका आम्ही सर्वांनी घेतली. आणि या ठिकाणी डी सी पाटलांना आपण चांगल्या मताधिक्याने, चार पाच हजार मताधिक्याने आपण निवडून दिला. आणि त्यावेळेला आरक्षण होतं जिल्हा परिषदचा, पहिल्या टर्ममध्ये काही अध्यक्ष झालेच नाहीत, पण दुसऱ्या अडीच वर्षांनी ते अध्यक्ष झालेत आणि त्यांनी ते आपल्या कारकिर्दीमध्ये आपला ठसा जिल्हा परिषदमध्ये उठवला, काम केलं, जिल्ह्याचे केलं, अनेक निधी खर्च केला, चारशे पाचशे कोटीचा निधी खर्च केला आणि जिल्ह्यामध्ये कुंभचं देखील त्यांनी जलसराचा प्रकल्प जे पाणी आहे तो प्रकल्प या ठिकाणी आणला एक कोटीचा आणि त्यांनी चांगलं काम कुंभला करून दिलं. पुढच्या काळामध्ये दोन हजार सातला इलेक्शन आली, परत परत आरक्षण आणलं ओपनचं आणि पुरुषाचं. या ठिकाणी आपण सन्माननीय गावचे पाटील अरुण दादा यांना आपण निवडून दिलं, ती कारकीर्द देखील झाली. पुढच्या काळामध्ये दोन हजार बाराला आरक्षण आलं, महिला सरपंचाचं आरक्षण आमचं ह्याचं यशी महिलाचं आलं. या ठिकाणी ताळमेळ नसल्यामुळं आणि आमच्यामुळं सगळं विसंगत असल्यामुळे या ठिकाणी बाहेरचा उमेदवार निवडून आला. ही त्यावरची परिस्थिती. दोन हजार सतराला परत ओबीसी आरक्षण आलं पुरुषाचं आणि या ठिकाणी देखील तीच अवस्था झाली. ते पाच आणि हे पाच. त्यावेळेला त्या मतदारसंघातून आता उभे असलेले मिंचेचे आमचे प्रेरणा त्यांच्या मिसेस त्या उभ्या राहिलेल्या आहेत आता.
आणि ते निवडून त्या काळामध्ये आलेत आणि ह्या सगळ्या गोमगाला आपण सगळ्यांनी आपल्याला माहीत आहे. खास करून कुंभोजच्या तरुणांना, आया बहिणींना, वडिलांना, मित्रांना, पत्रकारांना मी तुम्हाला सूचना करीन, हा विषय मांडीन, हा विषय आपण डोक्यात गांभीर्याने घ्यायला पाहिजे. आता बघायला गेलं तर बाबासाहेब चौगले हे माजी सरपंच आणि पंधरा वर्ष ते जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन काम करतात. त्या जिल्ह्यामध्ये एक आवाडे घराणं असं आहे की त्यांनी अनेक संस्था उभ्या केलेल्या आहेत, कारखाने काढलेले आहेत, शिक्षण संस्था आहेत, बँका आहेत आणि उद्योग आहेत आणि राजकारणामध्ये सक्रिय असणारे घराणं, त्या घराण्यामध्ये ते वावरतात. त्यांच्या संस्थेमध्ये त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांच्या परिसरामध्ये त्यांचं जडणघडण झालेलं आहे आणि अशा पद्धतीने त्यांना या मतदारसंघात उमेदवार दिलेले आहे. आता उमेदवार दिलेले आहे, उमेदवार दिल्या खरी, पण इथं काय काय घोळ झालेलं आहे गावामध्ये, काय काय केलंय हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आपण सारखा चर्चा करतो, घरात करतो, बाहेर करतो, हॉटेलात करतो, रस्त्यावर करतो, रानात करतो, मित्रा मित्रामध्ये करतो, नवरा बायकोमध्ये चर्चा होते, सर्वांच्या चर्चा होते की कुंभोजचा विषय काय काय, कुंभोजमध्ये काय चाललंय, काय झालंय, कोणी काय केलंय. म्हणून जसं डी सी पाटलांना आपण गावचा उमेदवार म्हणून निवडून दिला, जसं अरुण पाटील साहेबांना पण दोन सातला गावचा उमेदवार निवडून दिला, आता देखील गावचा उमेदवार सन्माननीय राहुल आवाडे साहेबांनी, आमदार साहेबांनी आपल्याला गावाला दिलेला. त्यामुळे गावातलं नुकसान व्हायचं नसेल, भविष्यामध्ये गावाचे ऐक्य पाहिजे असेल, भविष्यामध्ये गावातल्या विकासाला आपण गती द्यायची असेल तर या ठिकाणी आपण सन्मती वहिनी साहेब वहिनींना आपण या ठिकाणी या मतदारसंघातून निवडून देणं हे आपलं कुंभोजकरांचं हे कर्तव्य आहे असं मी समजतो, आपण बी समजलं पाहिजे. याचं कारण असं आहे की हे जर ह्या वेळा इलेक्शन चुकली आणि काय गडबड झाली आणि कोणी बाहेर निवडून आला तर मात्र या कुंभोजमध्ये आपली लायकी नाही, तुमची माझी आणि पुढाऱ्यांची देखील लायकी नाही. मी नेता, माझा पक्ष, माई गट, मी अमुक मी तमुक म्हणायची तुमची लायकी नाही, काय नाही, काय नाही, शून्य होईल कुंभोजला. आणि एवढं मोठं मतदान, बारा हजाराचं मतदान आणि एवढं मोठं ऐतिहासिक गावाचा काळिंबा लावण्याचं काम आपल्या हातून घडेल हे लक्षात आपण सर्वांनी घ्यायला पाहिजे. म्हणून आपण गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे आणि विचार केला पाहिजे. आणि त्यामुळं भाजप हा पक्ष महायुतीचा आणि आम्ही असलेले सगळे घटकपक्ष घटक पक्ष त्यामध्ये शिवसेना शिंदे साहेबांची, आर पी आठवले यांचं त्यामध्ये आपलं मनोमिलन आहे, त्यामध्ये आमची युती आहे राज्यापासून जिल्ह्यापर्यंत. अशा युतीमध्ये आम्ही आमचे नेते रामदास आठवले काम करतात. सातत्याने मोदींच्या बरोबर ते पंधरा वर्ष सत्तेमध्ये आहेत केंद्रीय सामाजिक न्याय न्यायमंत्री म्हणून. आणि असं असताना या ठिकाणी महायुती हीच प्रगतीची आता सध्याची किल्ली आहे आणि तेच आता सध्याचं ग्राउंड आहे असं म्हणायला हरकत नाही. केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये आहे.